आणि असं आम्ही चाललेलो असताना अक्षय सरांना त्यांच्या पत्नीचा फोन आलेला आहे.
हा काय नाग हॉटेलला चाललोय, आकाशने गाडी घेतली ना तेव्हा मग पार्टी पार्टी हे करायचं आहे का पे कायचा नका व्हिडिओ अपलोड करू.
परमप्रतापी परमयोगी परम महायोद्धा माननीय श्री अक्षय सर हे आपल्या पत्नीशी बोलताना आपण बघत आहात.
मी तुला करतो का फोन? तू का
परदेसी मेरे यारा भूल न जाना.
व्हिडिओ चालू असताना त्यांनी माघार घेतलेली काय तरी बघूयात नंतर भेटू परत.
बकरी बोलवायचं आपल्या बियाला तिकडे बघ पुढं, नाही तर तू बोल भाऊ, मी चालू.
बघ क्वालिटी पाहिले मला तुझ्या यायची काय. हे बघ हे बघ त्याच्यापेक्षा काय नको दर या मोबाईल आता तर त्याच्या मागच्या तुला कॅमेराची नाही आणि तो असा मोबाईल पुढे घेऊन मागची लाईट लाव.
दिसत नाही ना असं, अशी मजा नाही.
तर मित्रांनो
इकडे माग बघा क्या
नको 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 बाबा, तू पुढं उतारल्यावर
उतरले
नाही हो दे हो दे तुम्ही चालू करा.
या बकरी बोलो बर का बाबा,
गाडी फोकस ते नाही बोला. ए बोला बघा नक्की.
सर. आता बोकडा खायला चाललेत पण सर ना दुसऱ्या बोकड्याच्या हौसी.
त्याच्या वाटे एवढ्या होत्या.
हे झालं एडिट.
माननीय श्री आज आपले परममित्र माननीय श्री आकाशजी गायकर जे आता गाडी चालवत आहेत, त्यांची मागची बाजू तुम्हाला दिसते, पुढची दिसणार नाही कारण त्यांची नजर पुढे. त्यांनी जर नजर माग केली तर आपण इथे राहणार नाही. आणि हे नवीन आपले मित्र, यांना तुम्ही ओळखत नसाल, यांना नाव टिलू भाऊ, त्यांना तुम्ही नव्या नावाने आता ओळखताल. हे आहेत आपले टिलू भाऊ आणि हे तर आपले जुने आहेत सगळे,
नमस्कार
नमस्कार.
अक्षय भाऊजी किंगवाले.
नमस्कार.
किंग मेकर आलते
आणि आज आपल्या आकाशजी गायकर आपले परममित्र यांच्या यांच्या संयुक्त विद्यमान आपल्याला त्या स्नेहभोजनाला नेत आहे.
ना आता नवीन ग्रुप घालायचा नवीन जाऊ दे सर याच्यात
कुठे जायचं स्नेहभोजनाला अक्षय सर?
वेदांत वेदांत
Vedant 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 special mutton special mutton thali mutton
कुठे जायचं तुम्ही सांगा. Vedant mutton हा मटन थाळी खायला चाललोय आपण. माननीय श्री आकाशजी गायकर हे प्युअर व्हेजिटेरियन बरं काय, हे
आकाश हा तरी
हा
व्यक्ती बघा,
पण कधी कधी खातात ते,
मोबाईल आड.
हे हे प्युअर व्हेजिटेरियन जरी असले तरी हे कधी कधी नाही खात.
नाही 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 कधीच नाही खात.
बाटलेले आहेत ते.
नाही बाटलेले असं नको, व्हिडिओ मध्ये नको
अच्छा
नाही बाटले नाही का?
ऐक.
नाही नाही मी माझे शब्द वापस घेतो, बाटलेले नाही.
तरी त्यांनी जो काय आज स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे त्यामुळं गुलगत मित्रमंडळातर्फे त्यांचं
त्याबद्दल त्यांची नाही king maker group तर्फे
king maker king maker
king maker नको आहेत ना, ऑलरेडी किंग मेकर Trending ला चालू आहेत.
हा झापूक झुपूक किंग मेकर
दोन्ही मिक्स करून
नाही आपले किंग मेकर अजून यायचे आहेत, ते येत आहेत का नाही आज माहिती नाही, पण
येणार आहेत का?
नाही नाही किंग
जरी ते आले तरी आपण बघूयात काय होतंय.
किंग मेकर आज बराकडे जाणून पडले असते.
अशा रीतीने पुढची अपडेट देऊ तुम्हाला लवकरच. पण यांना लक्षात ठेवा, हे आपले नवीन मित्र आहेत मान्य टिलू भाऊ.
हा टिलू टिलू भाऊ
हां त्यांचं नाव लक्षात ठेवा अगदी, टिलू भाऊ.
बरं ठीक आहे, चला भेटूयात लवकर. स्नेहभोजनाचा आनंद घ्या घ्यायच्या आधी भेटू किंवा नंतर भेटू. चला बाय बाय.
भेटू पण भेटत राहू.
शक्यतो नंतरच भेटू.
सरांचा एकदा परत एकदा आभार व्यक्त करा.
भुकेनं व्याकुळ झालं.
अर
अरे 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 अरे, आभार कुठे व्यक्त झाले त्यांचे?
हो
थांबा. हा, आभार व्यक्त.
चुकीच्या ठिकाणी आभार व्यक्त झाले.
हा, thank you thank you मित्रांनो.
आलेलो आहे वेदांत मटन खानावळला आणि स्पेशल नॉनव्हेज हॉटेलला. हे दोन मित्र आहेत, हे प्युअर व्हेज आहेत. प्युअर
तुम्हाला माहितीच आहे, त्यांना माहिती आहे.
प्युअर मटन खानावळमध्ये व्हेज खायला आलेले असे दोन हे मित्र आहेत. यांचे चेहरे एकदा बघून घ्या.
पण मित्रांनो, इथं मासवडी सुद्धा एक नंबर भेटती, तुम्ही या ट्राय करा मासवडी.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रस्सा आल्यानंतर त्याच्यात पीस आहे का काही हे पण चेक करताना मान्य आकाशजी कॅमेऱ्यात काही झाले नाही त्यावेळेस. नेक्स्ट टाइम आपण त्यांना चेक करू, कारण आम्ही
हॉटेलचं नाव बदनाम नाही, निकेश टाकायला मालकाला.
<laughs> चालेल, चला भेटू नंतर.